एक वेळ माणूस धोका देऊ शकेल पण प्राणी कधीही धोका देऊ शकत नाही. एक वेळेस महिलेनं एका खारूताईला दररोज खायला घातलं आणि त्यानंतर खारूताईने काय केलं पहा. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला एक महिला हातात सामान घेऊन येताना दिसत आहे. ती दरवाजा उघडायला जाते तेव्हा तिला तिथं भिंतीवर एक कुकी म्हणजे एक बिस्किट दिसतं. महिलाही विचारात पडते की ही कुकी आली कुठून. त्यानंतर सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्ही पाहिलं तर ती महिला येण्याआधी एक खार तिथे आलेली असते. ती आपल्यासोबत कुकी म्हणजे बिस्किट घेऊन येते आणि त्या भिंतीवर ठेवून तेथून निघून जाते. ही महिला खारूताईला दररोज खाऊ घालत होती. त्या बदल्यात या महिलेला चक्क खारुताईने तिथं बिस्किट आणून दिलं. खरोखरच हे प्राणी माणसांपेक्षा किती प्रामाणिक असतात. काही लोकांना प्राणी पाळण्याची आवड असते तर काही लोक प्राणी पाळत नसले तरी त्यांना खाणंपिणे घालण्याची मुक्या जीवांसाठी काही आपल्या दरवाज्यात, खिडकीत, बाल्कनीत, छतावर अन्न पाणी ठेवतात. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.